गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? तर आज आम्ही चाललोय कृष्ण मंदिरात पाया पडायला, तर म्हणून आम्ही आज साड्या लावल्या.
महादेवाचं मंदिर विसरली म्हणजे अर्धा डोका.
नाही, कृष्ण मंदिरात चाललो.
हा एक्स मध्ये घे ना.
कृष्ण.
हो ना, आमच्या तयाऱ्या झाल्या आहे.
गाईस, तुम्ही बघू शकता आम्ही सर्व रेडी झालेले आहेत. बघा, माझ्या बहिणी किती सुंदर दिसतात मध्ये.
ए बघा ग, ही इथं पाणी पित.
हम्म.
तर गाईज, आत्ताशीच आमच्या तयाऱ्या झाल्या.
Hi guys, good morning guys.
हाय.
तयारी झालेली आता,
दोनशे
आम्ही चाललो.
दोनशे एक्स्ट्रा द्यायचे.
बघा इथे. चला पटकन, साऱ्या मागतील अख्ख्या. किती चिक्कल आहे.
नाही. गाईज, आमचा आजचा look कसा आहे ते कमेंट करून सांगा.
आम्ही आता रिक्षामध्ये बसलोय,
किती वाजले?
मंदिरमध्ये आलेलो. चपली काढायचं.
लगेच पाऊस आला. मौज कर दिली. थांब, तिला इच्छा हाल पाया पडायला आणि इकडे मी पहिले पडून घेते.
तर गाईज, आताच आमचं दर्शन झालेलं आहे.
कशाने मागच्या
बाबू गेला का?
थांब गं या सांग.
काय काय
चल चल चल.
बाबू पण उठलेला आहे.
आंघोळ धुवायला तलाय.
अण्णा इल्ले ऑटो.
अन्ना कम.
काही आता आम्ही इथून शिव मंदिर मधून कुठे चाललोय?
शिव मंदिर नाही चालली आता.
कृष्ण मंदिर.
हिला फोटो काढायचे. रिक्षावाला आमचा, हा रिक्षावाला नाही आमचा. काय बोल, दर्शन झालं.
आता आता आपण निघालोय शिव मंदिरात.
चलो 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 चलो. ये ये.
ये बुमा.
बाबा.
काय लुंग्या सोडू नका, थांबा, व्हिडिओ बनवा. मी नाही तर गेले, मी तर गेले.
ती पेंटिंग कशी आहे? दिशा गुलवी मी काढले ती. कमेंट करून नक्की सांगा.
चांगले म्हणजे हे नंदी बैल असतात नाही का, हे ना याच्यासाठी नेतात महाशिवरात्रीला ना, तिथं तो मन मंदिराच्या बाहेर तो हे आहे नाही का रथ, महाशिवरात्रीला त्या तो काढायसाठी नेतात.
जोशा का?
दोन आहेत.
हा बघा. आताशीच आमचे दर्शन झाले. खूप मोठी लाईन होती.
मस्त दर्शन झालं गाईस, मस्त दर्शन झालं.
एक घंटा बरोबर लागला. किती वाजता? तर गाईज, आता आम्ही निघालोय मंदिरातून. तुम्हाला
घेतलं का बघू?
त्या अण्णाला काही समजत नव्हता ना, काही नाही, डोका घालता त्याने.
का
तो भासाकलेला.
गजरे घालला.
हाँ, कितना है?
इकडून इकडून इकडून.
ಇದು ಐವತ್ತು. मतलब पूरा कितना है?
पाच है क्या? पाच है.
पांच जन को हो जाएगा?
एक.
को मतलब हो जाएगा क्या बाल में?
ಐದು ಜನಕ್ಕೆ ಬೇಕಾ?
हाँ, इतने जन को चाहिए.
ಇದು ಐವತ್ತು.
इतना ही है.
एक ही है क्या? ಒಬ್ರು ಒಬ್ರು ತಕೊಳ್ಳಿ. हाँ? ಒಬ್ರು ತಕೊಳ್ಳಿ ಅಂದೆ.
समज नाही आ रही.
जाऊ दे त्याला, जाऊ दे, जाऊ दे.
हिंदी बोलो ना.
कर.
नाही, पन्नास माझे दोनशेचे नाही खुल्लं कवापासून रिक्षावाल्याला.
माझी पाचशे.
Only ten rupees.
ನಾನು ತನ್ನೋದು ಅಷ್ಟೇ ರೇಟ್, ನಿಮ್ಗೆ ಅಷ್ಟೇ.
ಇನ್ನ ಕೊಡುದಿಲ್ಲ.
हे मला दोन दे, चल असं बस ना.
हा, तीस रुपये.
दो. ಇದು ಇದು ಟೆನ್ ರೂಪಾಯಿ ಇದು ತಕೊಳ್ಳಿ, ಟೆನ್.
आपल्याला घेतला तर
हिला पन्नास द्यायला लागते.
ಟೆನ್. हे वीस रुपये द्या ना, मी तुम्हाला रूमवर देता.
ಇದು ಕೊಡಿ, ಅದು ಟೆನ್ ಕಟ್ ಮಾಡ್ಕೊಡಿ. हिला पन्नास रुपये द्यास ना बाबा, सुनीता शंभर द्यायला सांगा.
ಟೆನ್ ಟೆನ್ ಕೊಡ್ರಿ, ನಂಗೆ ವ್ಯಾಪಾರ ತರ್ರಿ. अरे बाबा, दे ना, लावा चल.
यांची भाषा काय आपल्याला समजत नाही.
रुको अक्का, पैसा दे रही है. मला दे तीस रुपये.
आणि याला दे ना, वीस रुपये द्या ना. ऐ भविष्य, वीस रुपये दे, मी तुला रूमवर देता.
हो
वीस रुपये, पंचवीस पंचवीस पंचवीस.
हा.
इतना पच्चीस.
ए थांब, ए थांब, ए थांब थांब, आलो.
जा मग तो देऊन या.
अक्का मक्का झालं यांचं सगळं.
ನಂಗೆ ಗೊತ್ತಲ್ಲ ನೀ ಕೊಟ್ಟದ್ದು, ನಂಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ವೇ? ಅವ್ರು ಕರ್ದ್ರಲ್ಲ ನಂಗೆ.
Twenty five twenty five
ಪಂಚೀಸ್ ಪಂಚೀಸ್ ನಾ
twenty five पण
पन्नास द्या दोनाक दोनाक पन्नास.
हा घ्या घ्या
हा दोनाक पन्नास.
पाच रुपये दे ना कोणच्या
हा
या मग मी
पच्चीस नाही पाच रुपये दिलं. मग मला भजल होता ना.
दे दे.
मग युक दोन घेतले ना, मला अख्खा भजल होता. म्हणजे पाच रुपये दे ना भविष्य असतील तर.
मग मग नाही पाच रुपये सुटत. झाली का शॉपिंग?
चालू आहे गो.
या डीला काहीच नका देऊ.
ओय, ये जे तुझं तुला नको आम्हाला.
का ग नाही खाल्लं?
चल ध्रुवी चल फोटो काढायला.
जा मामा सांचे बरं फोटो काढ. पागल.
चला आता आम्ही चाललो बीच वर. हे लोरला घेतले.
एक मिनिट पकड.
ही ओर आता
अरे देश फेकून तो इथं
दे इकडं दे इकडं. त्याला एक वस्तू लावायला तुम्ही धाकच
खूप गोंगाट इथे.
तर काहीच बघा आमच्या अण्णा आल्यात. ते बघा.
माझी आली आमचा फोटो बघा.
बडावाला अण्णा अच्छा आहे ना?
कैसा है व्हिडिओ?
हा महाराष्ट्र महाराष्ट्र मुंबई.
आता है थोडा थोडा आता
येला बाटला सुरई सारा अंजूर दिवा आलिमगर.
सेम सेम ना, सेम
सेम सेम दिसता तुम्ही.
हर्षलचे रिश्तेदार भेटले, मावशी भेटले हर्षल त्यांची. बघू शकता तुम्ही.
हर्षल ना ती मावशी सेमच
आज हर्षल इथे गोरा दिसतोय, तुम्ही पाहू शकता. हर्षल इथे जाम गोरा दिसतोय.
बाबा
ए, पारूचा ब्लॉग चालू आहे, बघू शकता तुम्ही.
पूनम हे पूनम फोटो काढ रे लवकर मान.
तर गाईज आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. फोटो बिटो काढून झाला. हे बघा सगळी भाभ्या बनल्यात. ए कंची भाभी असतो.
तर हाय गाईज, आपल्या पाहुणीला काजू जायचं.
अरे मला काजू नाही, मला
ए पारू दीदी तुझी मैत्रीण आली बघ, घे तिला बरोबर.
पारूची दोरीदार आहे.
हो ना.
पारू बाबा ये बाबा इकडे आपण फोटो करू. हे भविष्य
तर गाईज आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
बघत नाही आमची.
किती वाजले ना बा?
मैत्रीण नाही ती. गाईज, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. पाऊस येतो कधी तर एवढा ऊन येतं ना कधी.
चलो बाय बाय.
काय झालं
काय
तुझेच झाले जाम.
दीदीचे?
आता आम्ही निघालेले आहे घरी जाण्यासाठी. मग इथंच राहायचं.
इथंच राहायचं.
इथं आवडू वेळा येताना इथंच घर बांधला नाही खाली जागा घेऊन.
हो ना, योच रूम हा का?
अगं कोणच्या बापाचा पैसे
काय
वडापावचा धंदा टाकणार इकडे.
एक एक
किती घेतला खरोखर वाटतं.
ते ते करून घ्यायचं पण.
आशुताई चला ना, गाडी आली ना.
कशाला ग मागितलं तू माझ्या पोरांचा चष्मा मी दिलाच नाही.
हे माझी पोट
काय गरज नाही का? कालपाकी बाजू मारत होतीस ना भावासांची. ए चष्मा कुठं ग तुझा? जे नसेल फोटो करायला.
माझा चष्मा तुझ्या नाही बघ,
होय तो माझा अ.
नीट बघ, दुसरा माझा वाला.
त्यांचा नाही माझा.
तर गाईज, आता आम्ही जस्ट निघालो. बघा खाऊ आम्ही परत घेऊन चाललोय.
हा चालेल की आम्ही बी आता इथून निघू. अरे पलात नाही भेटली
बघा, अख्खी पिशवी भरले.
त्या त्या त्याच्यावर पण नाही भेटली.
भेटू नंतर मग.
नाही नाही मग अख्खं मार्केट फिरून.
पाहिजे आता वाडी.
आईला साक्षी.
हे आमची गँग पूर्ण.
पूर्ण भैया लोका
भैया ते भैया.
त्यांची एक एक बॅग.
त्यांच्या साबूच्या बॅगा द्या.
आहे आता बोललो.
अगं बोल तर त्यांना.
हाय गाईज, हाय गाईज, आता आम्ही चाललोय. अगं खाली. हाय गाईज, आता आम्ही चाललोय. आमची बस आहे ना, आमची बस आलेली.
खरं बरोबर का आता?
तर दोन बाट.
बोल ना. तरी खूप चर्चा चालू आहे इथं, भांडण व्हायची बारी. यो सांगितलं कोणतीच बाप्पा सोबत भांडण याची याची बातचीत चर्चा.
अजय पाटील, काय बोलायचं आहे तुला? का ब्लॉग दुसऱ्यांचा आहे म्हणून? हा छोटा मोठा ब्लॉग आहे. बघू शकता त्याची पार्टी, त्यांचा डायनिंग टेबल बघू शकता.
Dining table, dining table.
तिचा भाऊ इथे पिझ्झा मागवताना तो लय टेन्शन मध्ये आहे.
खूप मेहनत करतोय तो पिझ्झासाठी.
पिझ्झासाठी खूप मेहनत करतोय.
ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय.
हे आपली बाजू कोण कोण खाणार आहे?
हे नवदीदी बाद झाले आपल्याला.
सामान
जेवण पार्सल झाले आहे.
नाही गेला तर उद्या असं दोघा बी नाही जावा साईड बंद करू आपण डायरेक्ट. रस्ता कधी जेव.
दे ग दे. दीपिका दुकानात काजू घ्यायला गर्दी पडले, ट्रेन थांबले म्हणून. तर चला आपण पण काजू घेऊ.
तर आताशी आम्ही ठाण्याला पोहोचलोय. आता बस बघत घेतले घरी जायला. सगळ्यांची तोंड बघा कशी सुकल्यात. चला.